ram रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम ram नाम वरानने. नमस्कार मंडळी, मी Prakash Masal, शैक्षणिक सल्लागार, एज्युकेशनल काउन्सिलर. आपलं Prakash Counsellor या चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण कन्सिस्टन्सी या क्वालिटीबद्दल थोडंसं जाणून घेणार आहोत. आपल्या मुलांना डेव्हलप करण्यासाठी, आपल्या मुलांना सपोर्ट करण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा गुण आहे. पालकांच्या सहभागातूनच मुलांना यश मिळणार आहे. मुलं मायनर आहेत, हे सगळे विषय मी सातत्याने याच्या अगोदर बोलत आलेलो आहे. पण आपल्या मुलांना घडवण्यासाठी याची वारंवार पुनरावृत्ती होणं गरजेचं आहे किंवा त्याचं इम्पॉर्टंट लक्षात यावं या उद्देशाने मी आज तुमच्यासमोर हा विषय मांडतोय. एकाग्रता जी आहे, कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते नेमकं काय आहे, कसं असू शकतं, त्याच्यासाठी एखादं चांगलं उदाहरण मी आज तुम्हाला इथं देतो. सूर्यकिरण. आपण लहान असताना हा प्रयोग शाळेमध्ये नक्की केला असेल की एक भिंग आपण घेतो आणि ती भिंग घेतल्यानंतर सूर्याच्या किरणामध्ये, सूर्याच्या समोर अशी भिंग धरतो, त्याच्या खाली कागद ठेवतो, थोडा वेळ झाल्यानंतर खाली त्या कागदाला आपोआप पेट लागतो. म्हणजे नेमकं काय होतं, सूर्याचे जे सगळे किरण आहेत संपूर्ण ते पसरून असतात. त्या किरणांना जर एकत्रित करून भिंगातून जर खाली सोडलं तर त्याची तीव्रता वाढते आणि तो खालचा कागद किंवा एखादी जी वस्तू आपण ठेवलेली आहे ती पेट घेत असते. ही ताकद आहे एकाग्रतेची, एक ठिकाणी एकत्र आणण्याची. सातत्य हेच यशाचं गमक आहे. हे आपण आपल्या मुलांना केवळ उपदेशात्मक बोलणे एवढंच पुरेसं नाही, वेगवेगळ्या प्रयोगांमधून, वेगवेगळ्या घटनांमधून, वेगवेगळ्या दृष्टांतांमधून जर मुलांना आपण हे सांगू शकलो, जसं की मागं मी एक विषय बोललो होतो, रामेती मधुराम वाणी विश्वामित्रभ्य भाषत उत्तिष्ठ नर शार्दूल पूर्वा संध्या प्रवर्तते. पूर्वीच्या काळी प्रतिभावान मुलं का घडत होती, त्याच्या पाठीमागं असणारी गुरुकुल सिस्टम, तपोवनामध्ये जे आपले विद्यार्थी शिकत होते आणि गुरूंची शिकवण्याची पद्धत काय होती, तर ते प्रॅक्टिकल ओरिएंटेड मुलांना education देत होते. फॉर एक्झाम्पल, ते जंगलातून जातायत, जंगलातून जाताना एखादं झाड बघितलं तर त्या झाडाची माहिती शिक्षक किंवा गुरु त्या विद्यार्थ्यांना देत होते. प्रत्यक्ष विद्यार्थी डोळ्यांनी बघत होते, ते वातावरण ते समजून घेत होते आणि त्यामधून त्या मुलांचा एक जीवनभराचा संस्कार त्या शिक्षणाचा त्याच्यातून घडत होता. अगदी त्याच पद्धतीनं कन्सिस्टन्सी, सातत्य हेच यशाचं गमक आहे हे आपल्याला मुलांना वेगळ्या पद्धतीनं मांडणं गरजेचं आहे. जसं एखादा धबधबा आहे, त्या धबधब्यावरून सातत्याने वरून पाणी खाली पडतंय आणि खाली कितीही मोठा दगड असला, सातत्याने सतत धारा त्या दगडावर पाण्याची पडल्यामुळं त्या दगडाला खड्डा पडतो. तू करू शकतोस, तू बनू शकतोस, तू तुझ्या लाईफमध्ये यशस्वी होऊ शकतोस, हे पालकांनी मुलांना सांगणं गरजेचं आहे. आपण याचा नक्की विचार करा, समाजाच्या मुलांचा राहू दे, किमान स्वतःच्या मुलांना आपल्याला ऑब्झर्व करता आलं पाहिजे. त्याच्याकडे कोणत्या विषयाची कमतरता आहे, तर न्यूनगंड हा महत्त्वाचा भाग आपल्या मुलांच्या मध्ये आहे, हे पालकांनी समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळं मुलं अभ्यासासाठी टाळाटाळ करतायत. माझा पाल्य, आमचा मुलगा शाळेमध्ये किती ऍक्टिव्हिटीमध्ये भाग घेतोय, त्याचा कॉन्फिडन्स लेवल काय आहे, हे तपासणं हे आपल्या पालकांचं काम आहे. किमान आपल्याला माहीत असायला पाहिजे की आपल्या मुलाची काय प्रॉब्लेम्स आहेत, काय समस्या आहे, कुठे तो अडतोय, हे पालकांना समजलं पाहिजे.